विशाल लोखंडे यांच्यावरती काही आरोप झालेले आहेत, तर ते आरोप नेमके काय आहेत व ते आरोप यांना मान्य आहेत का आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, नेमके आरोप काय झाले व ते आरोप तुम्हाला मान्य आहेत का?
नमस्कार. मला ते आरोप बिलकुल मान्य नाही आहेत. माझ्यावरती आठ दहा ता आठ तारखेला दहाव्या महिन्यामध्ये एक गुन्हा रजिस्टर होतो. आठ तारखेला आपल्या तळेगाव दाभाडेमध्ये सोडत झाली आणि सोडतेमध्ये एस सी महिला आरक्षण आणि पुरुष सर्वसाधारण आरक्षण हे प्रभाग क्रमांक तीनसाठी लागलं. जशी ही बातमी समजली आणि माझे शुभेच्छाचे वर्षावचे बॅनर झाले, तसे काही लोकांनी आमच्या पूर्ण फॅमिलीवरती गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल असा केला की त्याच्यामध्ये माझा कोणताही संबंध नव्हता. आणि थोड्याच वेळापूर्वी मी आत्ता एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यावरती दाखवलं की मी एक फरार आरोपी आहे आणि बिनधास्तपणे फिरतोय. तर ही
तुम्ही फरार आरोपी आहात असं त्या व्हिडिओमध्ये ते म्हटलेले आहेत का?
हो बोलले, म्हणजे की पोलीस त्यांना बोलत आहेत की तुम्ही फरारी आहात, पण तो प्रचार करताना दिसतोय. तर मुळीच असं नाही आहे. माझ्यावरती जो गुन्हा दाखल झाला होता हा सात वर्षाच्या आतील गुन्हा होता व पोलिसांनी मला वारंवार नोटीस देऊन बोलवलं गेलं होतं. मी त्या नोटीसला घेऊन त्यांचं माझे पुरावे घेऊन पोलीस स्टेशनला सादर राहिलेलो आहे. त्यांना मी ते पुरावे दिलेले आहे आणि त्या पुरावे अभावी मला कोर्टाने जामीन पण दिलेला आहे आणि माझ्या वहिनीलाही जामीन दिलेला आहे.
तुम्ही म्हणताय की कोर्टाने तुम्हाला जामीन दिलेला आहे, तर तो जामीन नेमका कधी दिलाय?
तो जामीन मला सव्वीस तारखेला ॲक्च्युली कोर्ट डेट होती आणि तोपर्यंत मला पोलीस नोटीस देत होते की ज पुढच्या डेटला तुम्ही सहकार्यासाठी यायचं. तर एकदा पोलिसांनी मला पुढच्या डेटला जर सहकार्यासाठी बोलवलं तपास तपासासाठी, तर मी तपासाला पूर्ण त्यांचं सहकार्य करत होतो. जर मी तपासाला सहकार्य केलं नसतं तर कदाचित मला पुढं सामोरं जावं लागलं असतं, पण मी पूर्णपणे तपासाला कायमस्वरूप सहकार्य करत होतो. आणि सव्वीस तारखेला त्यासाठी आमचा माझ्या वहिनीचा जामीनही झालेला आहे आणि माझाही इंट्रीम मला मिळालेला आहे. हायकोर्टातून मला अकरा तारखेपर्यंत इंट्रीम दिलेला आहे. त्या इंट्रीमची मी तुम्हाला कागदपत्रही ऑर्डर पण तुम्हाला मी दाखवू शकतो.
बरं, पण मग तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जाताय, तर त्या अनुषंगाने हे सगळं सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
नक्कीच, कारण की गुन्हा दाखल झाला आहे आठ तारखेला दहाव्या महिन्यामध्ये. आज तारीख काय तुम्ही बघा. जर हेच त्यांना माझ्यावरती आरोप करायचे होते तर हे आरोप त्यांनी ज्या दिवशी गुन्हा दाखल झाला त्याच्या दोन तीन दिवसानंतर करायला पाहिजे होता किंवा आठ दिवसानंतर पोलीस प्रशासनापाशी त्यांनी आता व्हिडिओमध्ये पाहिलं की आम्ही डी सी ऑफिसला गेलो, सी पी ऑफिसला गेलो, आणि मग त्यावेळेस तुम्ही का पत्रकार परिषद नाही घेतली, त्यावेळेस तुम्ही का बोलले नाही? आज निवडणुकीच्या तुम्ही काय की मी स्वतः एक उमेदवार आहे ना, आज मी आज अधिकृत शिवसेनेचा प्रभाग क्रमांक तीनचा उमेदवार आहे. कोणीतरी त्यांच्या स्वार्थासाठी, केवळ फक्त स्वार्थासाठी निवडणूक आलेली आहे, दोन ते तीन दिवस राहिलेली आहे, मग विशालला थोडंसं कसं आरोप करता येईल ते केलं. आणि माझ्यावरती आरोप सिद्ध झालेच नाही ना. कोर्टाने ते मला जामीन दिला याचा अर्थ काय की बाबा ते आरोप माझ्यावरती पेटवले आहे म्हणून मला जामीन दिला. माझं जर त्या गुन्ह्याशी काही तथ्य असतं तर कोर्टाने मला जामीन नसतं दिला.
बरं, अजून एक प्रश्न की त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याची धमकी दिली, त्या संदर्भात काय सांगाल?
असा हा ही घटना एकदम खरी आहे, पण त्यांनी जे माझ्याशी वागणूक केलेली आहे मी त्यांच्याशी कधीही वागणूक नाही केली. ॲक्च्युली ॲट्रॉसिटीचे तुम्ही जर कलम पाहिले तर एखादा एस सी जर कोणी पुरुष असेल तर त्याला फॉर्म मागं घेणं पण हा ॲट्रॉसिटी कायद्यात येतं. ॲट्रॉसिटी असं म्हणत नाही की त्याला फक्त जातीवाचक शिव्या दिल्या पाहिजे. तुम्ही ॲट्रॉसिटीची माहिती घ्या, वकिलाची माहिती घ्या की आता आपल्या तळेगावमध्ये चाललं की बिनविरोध बिनविरोध, पण बिनविरोध कधी की दोन्ही साईडच्या संबंधित व्यक्तीला जर मान्य असेल तर ती बिनविरोध होती. पण तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर म्हणताय की तुम्ही हा फॉर्म मागं घ्या माझ्यासारख्या अनुसूचित जाती जमातीमध्ये, हा पण एक ॲट्रॉसिटी असतो. अशाच पद्धतीचा मला दबाव सगळेजण करत आहे. मी त्यांची नावं कोणाची घेत नाही. अजून कित्येक असे अनुभव मी तुम्हाला सांगू. मला वारंवार अडवण्यात येतं, मला जे आत्ता केलेल्या या गोष्टीचे दबाव आणला जातो. पण मी काय पूर्ण भारतामध्ये काम करतो. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे. मी लोकशाही मानतो, मी संविधानाच्या मार्गाने चालतो आणि मी कुठल्याही गोष्टीला घाबरणारा मुलगा नाही, कारण की मला संविधानाने अधिकार दिलेला आहे की जगात कसं जगावं या त्या पद्धतीने मी लोकशाही पद्धतीनेच कायद्याचं पालन, जसं कायदा म्हणतो त्या कायद्याच्या पालनानेच मी जगेन.
बरं, मग आता हे सगळं झालं, या पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
फक्त जनतेची सेवा करायची. माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, प्रभागामधली समस्या आहे, मला रोज कसं आहे, मला ज्या व्यक्तींनी आता हे रा आता राजकीय दिवस आहे म्हणून त्या व्यक्तीचं मी नाव नाही घेणार, पण एक भाजी विक्रेतेपासून ते पूर्ण भारतभरामध्ये काम करण्याची जशी मला त्यांनी संधी दिली सर्वसामान्यांचं, तसंच माझ्या प्रभागामध्ये मला सर्वसामान्य कुटुंबातील मुला मुलींना महिलांना सर्वांना रोजगार द्यायचा आहे, त्यांना स्वावलंबी करायचं आहे. हाच माझा फक्त हेतू आहे. प्रभागामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कसं कामं करता येतील ते काम करायचे. माझ्या इथं विकतचं पाणी अजूनही घेता येत घ्यायला लागतं. मला ते विकतचं पाणी पहिलं बंद करायचं आहे. त्यांना पूर्णपणे नगरपालिकेचं पाणी चालू करून द्यायचं आहे. मला फक्त ह्या पुढं मला फक्त कामच करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
हे होते विशाल लोखंडे, ज्यांनी ठरवलंय की माझ्यावर कुठलेही एलिगेशन झाले तरी मी काम करत आलोय आणि इथून पुढच्या काळातही मी काम करत राहणार आहे.